नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबाडीच्या भाजीची चटणी. तर ही जी भाजी आहे ही आंबाडीची भाजी आहे. पहा, असा शेप असतो भाजीच्या पानांचा. तर याचे देठ सगळे मी काढून घेतलेले आहेत आणि फक्त पानं पानं घेतलेली आहेत. तर याची चटणी कशी बनवायची ते मी आता तुम्हाला इथे दाखवते. तर ही आंबाडीची भाजीची एक पेंडी मी घेतली आहे. आपल्याला इथे स्वादानुसार मीठ लागणार आहे. फोडणीसाठीचं साहित्य मोहरी, हळद आणि हिंग आणि लसूण, जिरे, हे शेंगाचं कूट आहे, शेंगादाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे. तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडंसं लाल तिखट, हेही आपल्याला चवीपुरतं घ्यायचं आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी काय केलं आहे, इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी उकळलं की याच्यामध्ये ती पानं टाकून वाफवून घ्यायची आहेत आपल्याला. आणि ही आंबाडीची भाजी आहे ही मिठाच्या पाण्यातनं दोन ते तीन वेळा अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण मातीची घाण वगैरे बसलेली असते, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन ते तीन पाण्यातनं. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता ही सगळी पानं आपल्याला याच्यात टाकून वाफवून घ्यायची आहे. चला आता भाजी तर चांगली शिजलेली आहे आपली. आता हे पाणी आपण काढून घेऊया. मी गॅस बंद करते. पहा, पानं मगाशी कशी हिरवीगार दिसत होती, शिजल्यानंतर त्याचा कलर बदलतोय. आता हे पाणी सगळं यातलं निथळून घ्यायचं आहे. ती भाजी गार होतीये तोपर्यंत आपण हे लसूण आल्याचं याचं वाटण करून घेऊया. म्हणजे तीन मिरच्या, हे लसूण, जिरे आणि स्वादानुसार मीठ. आबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे. हे मी करून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला, हे वाटण करून झालेलं आहे. आता हे वाटण काढून घेते मी आणि याच भांड्यामध्ये आपण ही भाजीचा हा जो पाला आहे सगळा उकडून घेतला ना, मग अशी वाफवून घेतला, तो मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे.
हा पहा, गॅस लावलाय, पॅन ठेवलाय गॅसवर. थोडंसं तेल टाकायचं, एक चमचाभर. हे पहा, तेल तापलं आहे. आता एक चमचा मोहरी, हळद, जिरे आपण वाटणामध्ये घातलेले आहेत मगाशी, हिंग आणि हे वाटण. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. मिक्सरमधनं फिरवून घेतलेली पेस्ट आहे भाजीची, ती टाकून देऊ. आता त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि शेंगादाण्याचं कूट हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. खोबरं घातलं तरी चालेल, ओलं खोबरं. भाजी आंबट आहे तर थोडासा गूळ तर जायलाच हवा, म्हणजे आंबट गोड तिखट अशी ही आपली चटणी तयार होणार आहे. तर मी याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून घेते. चला तर ही आंबट गोड तिखट अशी ही आंबाडीच्या भाजीची चटणी रेडी आहे. ही आठ ते पंधरा दिवस सहज टिकते, अजिबात खराब होणार नाही. आवडली का माझी ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यापेक्षा जर आणखी काही तुमची वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.